पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्याच्याविषयी काय वाटतं, देवेंद्र फडणवीस यांचं काय मत आहे, आणि मुख्य म्हणजे हा जो मुलुंड पोपटलाल आहे तो कालपासून आतमध्ये कडी लावून बसलेला आहे, जो वायकरांना तुरुंगात टाकणार होता, हा ज्याने सातत्यानं रवींद्र वायकर यांच्यावरती आरोप केले, ज्याने सातत्यानं ईडीकडे तक्रारी केल्या, तो मुलुंड पोपटलाल वायकरांच्या प्रवेशानंतर मुलुंडला आपल्या घरी आतून कडी लावून बसलेला तो बाहेर पडायला तयार नाही. त्याला बाहेर काढा आधी आणि त्याचं मत घ्या, त्याला विचारा की आता वायकर हे वॉशिंग मशीनमध्ये गेले आणि तुमच्याकडे आले, आता तुझं या सगळ्यावरती काय मत आहे? आमच्याकडे असताना आरोप करायचे, गुन्हे दाखल करायचे, अटकेच्या धमक्या द्यायच्या, कुटुंबाला त्रास द्यायचा आणि मग त्या भीतीपोटी एखादा माणूस दुसऱ्या त्या पक्षात गेला, फडणवीस, शिंदे गट, अजित पवार गट, की तो पवित्र होतो, तो स्वच्छ होतो. वायकरांच्याही तसंच झालं. पण शेवटी माणसानं हिंमत दाखवायची असते. लढाईच्या वेळेला पळून जाणारे यांची नोंद इतिहासात होत नाही, लढणाऱ्यांची नोंद होते. ठीक आहे, त्यांचा निर्णय त्यांनी घेतला जरी असला तरी याच्यात नाचक्की झाली आहे ती भारतीय जनता पक्षाची आणि त्यांच्याबरोबरच्या त्यांच्या तथाकथित मित्र पक्षाची. तुम्ही कालपर्यंत वायकरांना तुरुंगात टाकायला निघाला होतात ना, त्यांना त्यांच्या कुटुंबियांना भ्रष्टाचाराचे काय मोठे मोठे आरोप केले होते तुम्ही, मग आता त्या आरोपांचं काय झालं? माझं मीडियाला आव्हान आहे, हे भांडुपला माझ्याशी तुम्ही बोलताय, बाजूला मुलुंड आहे, ज्याने वायकरांचा छळ केला या सगळ्या वर्षभरामध्ये, तो मुलुंड पोपटलाल आता कुठे आहे? वायकरांच्या प्रवेशानंतर त्याने स्वतःला कुठे कोंडून घेतलंय? त्याने आता बोलावं, रिॲक्शन जाऊन त्याची घ्या, प्रधानमंत्री मोदीची घ्या, हा न खाऊंगा ना खाने दूंगा. मग का आता वायकरांची जी का 500 कोटीच्या प्रॉपर्टीवर जो काय तुम्ही दावा सांगितला होता भ्रष्टाचाराचा, मग त्या 500 मधले तुम्ही भाजपा, मिंदे याच्यात का 500-500 कोटी वाटून घेतले का?
आणि 100 कोटी भारतीय जनता पक्षाच्या निवडणूक निधीमध्ये टाकले इलेक्ट्रल बॉन्ड्स वगैरे घेऊन. तर मोदीला विचारा जाऊन.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.